डिलिव्हरीनंतर सी सेक्शननंतर खूप जास्त प्रमाणामध्ये पोट वाढतं, ओटीपोटाचा भाग खूप जास्त प्रमाणात वाढतो आणि हा ओटीपोटाचा भाग जो आहे तो कशामुळे वाढतो आणि हा कमी कसा करायचा, तर याविषयी आपण थोडक्यात माहिती बघूया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पटकन एक व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ सुरू होण्याआधी बघा, डिलेव्हरीनंतर आपलं पोट प्रचंड वाढतं, ओटीपोटाचा भाग खूप वाढतो आणि खूप असा जाड आणि रट झालेला असतो तो भाग. आणि बऱ्याच वेळेला शरीराचा एवढा भाग नसतो एवढा पोटाचा भाग जास्त वाढलेला असतो, पोटाचा घेर जास्त वाढतो. तर हा जो पोटाचा घेर आहे हा कशामुळे वाढतो, तर डिलेव्हरीनंतर आपल्या शरीरामध्ये वात जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि वात वाढल्यानंतर हा पोटा पोटावरती चरबी जास्त प्रमाणात वाढते आणि डिलिव्हरीमध्ये आपण खूप जास्त आपल्याला गोळ्या औषधं दिली जातात, खूप जास्त आपण बसून पण असतो कारण आपलं नवीन जन्म झालेला असतो. आणि ह्या काळामध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला शोपा, ओवा, बाळसोपा ज्या आहे, ओवा आहे किंवा मग आपल्याला गरम पाणी पिण्यास तीन ते चार महिने आपल्याला सांगितलं जातं. आपली आजी सांगते, आपल्या घरातली आई सांगते, परंतु आपण ह्या गोष्टी टाळतो. आणि आत्ता आपल्याला असं वाटतं का याने काय होणार आहे किंवा कशाला हे, मी पिऊ शकते थंड पाणी, माझ्या बाळाला काही होत नाही. पण याने काय होतं तर आपल्या पोटावरती चरबी जी आहे ती गळून जाण्यास मदत होते. त्या गरम पाण्याने आपला पोटावरचं पोट जे आहे ते पूर्ण क्लीन होत असतं. जर तुम्ही दोन ते तीन महिने आपण गरम पाणी जर डिलेव्हरीनंतर जर पिलं तर हे पोट जे आहे ते एकदम फ्लश आउट होत असतं, एकदम क्लीन होत असतं. जी ओली चरबी आहे ती गळण्यास आपल्याला मदत होते, चरबी साठत नाही. परिणामी काय होतं, आपल्याला पोटाचा भाग राहत नाही. परंतु ह्या गोष्टी आपण कुठेतरी पाळतो पाळत नाही, त्या गोष्टी आपण टाळतो आणि मग आपल्या पोटाचा घेर जो आहे तो प्रचंड वाढतो. कधी कधी असं वाटतं का परत प्रेग्नेंट आहे का, परत पोटात बाळ आहे का, असं या गोष्टी आपल्याला फील होत असतात. परंतु तो पोटाचा भाग जो आहे तो इतका वाढलेला असतो, तो कमी करणं वेळेत जर कमी केला नाही तो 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 भाग जो आहे तो खूप वाढत जातो आणि कालांतराने इतका विचित्र दिसतो, मग आपल्याला साडी घालता येत नाही, ड्रेस घालता येत नाही. तर ह्या गोष्टींवरती सोल्युशन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्हाला जर ओटीपोटाचा भाग जास्त वाढलेला असेल, स्त्री असो किंवा पुरुष असो, बसून खूप पुरुषांचं काम हे बसून असतं आणि ऑफिस वर्क असल्यामुळे जास्त बैठी जीवनशैली असल्यामुळे पोटाचा घेर जो आहे तो प्रचंड वाढतो. आणि हा पोटाचा घेर जो आहे तो कमी कसा करायचा याकडे बऱ्याच वेळा आपलं लक्ष जातं आणि बरेच काही प्रॉडक्ट घेऊन आपले झालेले असतात आणि तरी देखील आपलं वजन कमी झालेलं नसतं, पोटाचा घेर कमी झालेला नसतो, दंडघेर कमी झालेला नसतो, मांड्यांचा घेर कमी झालेला नसतो. तर अशा वेळेला कुठलं हे औषध आहे जे परफेक्ट तुमचं पोट जे आहे ते कमी करणार आहे, ओटीपोटाचा भाग जो आहे तो तुमचा कमी करणार आहे. ओटीपोटाचा भाग जर कमी झाला किंवा ओटीपोटाचा ओटीपोटाचा भाग आपल्याला नसेल, पोटाचा भाग जर आपल्याला नसेल तर आपला बांधा जो आहे तो मस्त छान असा सडपातळ दिसतो. परंतु हा ओटीपोटाचा भाग जो आहे तो वात, पित्त, शरीरात वाढलेली उष्णता आणि वेळी अवेळी जेवण, अपचनाचा त्रास जास्तीत जास्त असणाऱ्या लोकांना, बैठी जीवनशैली असणाऱ्या लोकांना किंवा सी सेक्शन झालेल्या लेडीजला हा त्रास जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये हा पोटाचा घेर दिसून येतो. आणि बरंच काही केलं, गरम पाणी घेतलं, गार पाणी घेतलं, थंड पाणी घेतलं किंवा सकाळी मध आणि निंबू घेतलं कोमट पाण्याबरोबर, किंवा मग बरेच आपण यूट्यूबवरती, इन्स्टावरती किंवा कुठल्या कुठल्या साईडवरती आपण बघत असतो, अमकं वॉटर घ्या, तमकं वॉटर घ्या, पाण्यामध्ये हे घालून घ्या, ते घालून घ्या, मेथ्यांचं पाणी प्या, रात्रभर मेथ्या भिजत घाला, हे पाणी प्या, तरी देखील आपल्या शरीरावरती शून्य आपल्याला रिझल्ट दिस दिसत असतो, तरी देखील आपलं पोट कमी झालेलं नसतं. तर तुम्हाला जर योग्य सल्ला पाहिजे असेल ना पोट कमी करण्याचा, आणि तुम्हाला पोट तुम्हाला देखील एकदम सडपातळ पोट पाहिजे, पोटाचा भाग अजिबात जर पाहिजे नसेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप करा किंवा व्हॉट्सअप कॉल करा, मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगेल. आणि आपलं हे जे औषध आहे दुर्गा हर्बल पावडर, ही जी पावडर आहे आपल्याला सकाळी एक चमचा आणि रात्री एक चमचा, ह्या दोन वेगवेगळ्या पावडरी आहे हां, ही एक पावडर नाही आहे, रात्रीची हर्बल पावडर आहे आणि सकाळसाठी डिटॉक्स पावडर आहे. ह्या दोन्ही पावडरी जर तुम्ही एक महिना जरी घेतलं ना तरी पंधरा इंचपर्यंत तुमचा पोटाचा भाग जो आहे तो निश्चितपणे कमी होतो. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय होतं, डिटॉक्स पावडर काय करते आणि हर्बल पावडरचं काम काय, बऱ्याच वेळा मला असं विचारलं जातं. तर मी तुम्हाला सांगते, डिटॉक्स पावडर जी आहे ती वात शरीरातला कमी करते, पित्त कमी करते, उष्णता कमी करते, म्हणजे एकंदरीत डिटॉक्स पावडर इंचेस लॉस करते. आणि हर्बल पावडर जी आहे ती रात्री आपण घेतल्यानंतर, जेवण झाल्यानंतर एक दीड तासाने आपल्याला ही पावडर घ्यायची आहे. ही पावडर घेतल्यानंतर ही पावडर चरबी वितळायचं काम करते, चरबी वितळवते बरं का, चरबी सुकवत नाही. आता बऱ्याच वेळेस बरेच पेशंट असे म्हणतात का आम्ही औषध घेतल्यानंतर, औषध सोडल्यानंतर आमचं परत वजन वाढतं. इतर प्रोडक्ट वापरून झाल्यानंतर त्यांचं वजन वाढलेलं आहे, त्या लोकांचं असं म्हणणं आहे प्रोडक्ट घेतल्यानंतर परत वजन वाढतं. तर दुर्गा हर्बल पावडरमध्ये असं नाही आहे. हे जे प्रोडक्ट आहे हे चरबी वितळवतं, चरबी सुकवत नाही. त्यामुळे तुम्ही प्रोडक्ट बंद केलं वापरण्यासाठी किंवा काही दिवसासाठी स्टॉप केलं तरी देखील तुमचं वजन वाढत नाही, कारण हे जे औषध आहे आपली चरबी वितळवतं, आपली चरबी सुकवत नाही. सुकलेली चरबी पुन्हा तिचं आपण पुन्हा जेवण वगैरे करायला लागल्यानंतर, पुन्हा त्याच त्याच गोष्टी करायला लागल्यानंतर ती प चरबी जी आहे ती पुन्हा तुमचं वजन वाढतं आणि परत पुन्हा पोटाचा घेरा तुमचा वाढतो. त्यामुळे सगळ्यात बेस्ट सोल्युशन काय असेल वजन कमी करण्यासाठी, पोटाचा घेर कमी करण्यासाठी, सी सेक्शन झालं असेल तुमचं तर ते ओटीपोटाचा भाग कमी करण्यासाठी सगळ्यात बेस्ट अशी पावडर जी आहे, जगातली एक नंबर पावडर म्हणजे Durga herbal powder. Durga herbal powder जी आहे तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आपली ऑर्डर बुक करा. ह्या औषधाचे कुठलेही साईड इफेक्ट नाही, यामध्ये कुठलंही केमिकल नाही, यामध्ये कुठलाही फूड कलर नाही, यामध्ये टिकवण्यासाठी सुद्धा काहीही केमिकल वापरलं गेलेलं नाही. जितक्या प्रमाणात ही पावडर बनते तितक्याच प्रमाणामध्ये ही पावडर सेल होते. त्यामुळे जर तुम्हाला ही प्युअर आणि मग ऑथेंटिक पावडर जर तुम्हाला हवी असेल आणि एकदम रिझल्ट तुम्हाला एक नंबर हवा असेल, आत्तापर्यंत बरेच प्रोडक्ट तुम्ही वापरले असतील, परंतु आत्ता जर हा तुम्हाला शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही जर निवडत असाल तर निश्चित तुम्ही दुर्गा हर्बल पावडरचा वापर करायला पाहिजे, कारण ह्या औषधांमुळे एक आजार बरा होत नाही, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसांपर्यंत ही पावडर काम करत असते. ही पावडर घेत असताना नेहमी मी सांगत असते का तेलकट, ऑइली, मैद्याचे पदार्थ, फास्ट फूड, अति प्रमाणात गोड ह्या पदार्थ आपल्याला टाळायचे आहे आणि आपल्याला तीस पर्सेंटेज आहारात बदल करायचा आहे. तीस पर्सेंटेज आहारात बदल म्हणजे तुम्हाला तुम्ही जर चपाती खात असाल तर ती चपाती तुम्हाला अवॉइड करायची आहे. त्याचं कारण मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हवं असेल तर ते मी तुम्हाला मुद्देसूद कारणसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची केस गळत असेल, तुम्हाला जास्त पित्त असेल, शरीरामध्ये उष्णता भयंकर असेल तर ती कमी करण्याचं कामसुद्धा आपली दुर्गा हर्बल पावडर काम करत असते. दुर्गा हर्बल पावडर जी आहे वजन झपाट्याने कमी करते, म्हणजे एका महिन्यामध्ये साधारण साडेनऊ किलोपर्यंतचे व्हिडिओ साडेनऊ किलोपर्यंतचे रिझल्ट देखील आपल्याकडे आहे. बऱ्याच लोकांना पावडर घेतल्यानंतर बऱ्याच लोकांना पंधरा दिवसामध्ये काही लोकांनी साडेतीन किलो वजन कमी केलेलं आहे, काही लोकांनी चार किलो वजन कमी केलेलं आहे. तर बऱ्याच लोकांना खूप चांगले रिझल्ट ह्या औषधांचे आलेले आहे. अगदी कितीही वजन असू दे तुमचं, नव्वद असू दे, ओव्हरवेट असू दे किंवा अंडरवेट असू दे, तुमचं वजन कितीही असू दे, पोटाचा घर किती असू दे, तो जर तुम्हाला कमी करायचा असेल तर आजच ऑर्डर करा Durga herbal powder. Durga herbal powder order करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अजून कुठल्या औ आजारावरती तुम्ही औषध शोधत आहात का? जर तुम्ही तुम्हाला कुठला आजार असेल, तुमच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला जर कुठला आजार असेल तर जास्त पैसे घालायची आत्ता गरज लागणार नाही, कारण तुमच्या सेवेसाठी आलेली आहे Durga herbal powder. Durga herbal प तुम्ही फक्त तुमचे हेल्थ इश्यू सांगा, त्याप्रमाणे तुम्हाला औषध मिळेल आणि हे औषध घेतल्यानंतर एका महिन्यामध्ये पन्नास पर्सेंटेजपेक्षा जास्त रिझल्ट हा पेशंटला येतो म्हणजे येतोच. तर चला पटकन ऑर्डर करा. भेटूया पुढच्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.